नमस्कार मित्रांनो, आरक्षण टिकेल की नाही याचं भवितव्य नाही, परंतु वेढा फुटला आहे, लढा संपला नाही. कारण या अगोदर मराठा आरक्षणासाठी अनेक लढे झाले, मोर्चे, आंदोलनं झाली. आरक्षण कसं मिळवायचं आणि सरकारनं कसं द्यायचं हेच स्पष्ट नव्हतं. अनेक वर्ष आंदोलन हे मराठा या शब्दाला धरून होतं. मराठा हे कुणबी म्हणून घ्यायला तयार नव्हते आणि कुणबी मराठ्यांच्या सोबत यायला तयार नव्हते, म्हणून समाज एक होऊ शकला नाही आणि पोट जातीचे मतभेद ही संपवू शकला नाही. ही पार्श्वभूमी आणि गरज लोकांच्या लक्षात यायला दोन दशकं गेली. त्यानंतर मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे एकच असून त्यांना आरक्षण द्या अशी मागणी सुरू झाली. पुरावे देण्यात आले. एकोणीसशे पंच्याण्णवला खत्री आयोगाने कुणबी पोट जातीला आरक्षण दिले, पण मराठ्यांना नाही. दोन हजार नऊमध्ये मराठा सेवा संघाने हा लढा नेटाने चालविला आणि दोन हजार चौदाला पृथ्वीराज चव्हाण सरकारने सोळा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिले. ते रद्दही झाले आणि फडणवीस सरकारनं दोन हजार अठराला तेरा टक्के आरक्षण दिले, तेही टिकले नाही. असे दोन वेळा आरक्षण दिले गेले, राजकारण झाले, निवडणुका जिंकल्या आणि समाजाचे प्रश्न तसेच राहिले. परंतु अलीकडे जरांगे पाटलांनी जे मराठा समाजासाठी आंदोलन उभा केलं आणि मराठ्यांना कुणबीमधूनच आरक्षण द्या तर्फी भूमिका नेटाने चालविली आणि त्या भूमिकेमुळंच आज जे आरक्षण मिळण्याचा मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. म्हणून आरक्षण मिळालं जरी असलं तरी लढा संपला नाही हे या ठिकाणी नमूद करावंसं वाटेल. परंतु या आंदोलनाचं एकमेव यश असं की या आंदोलनातून कुणबी मराठा आणि मराठा या जातीखाली असलेल्या अनेक पोटजाती या लढ्यामध्ये एकत्र आल्या. हा एकोपा ह्या आंदोलनाचं सगळ्यात मोठं यश आहे. या निमित्तानं एवढंच. जाता जाता सुस्तावलेल्या गेंड्याची उधळली कातडी, सुस्तावलेल्या गेंड्याची उधळली कातडी, मुंबईच्या छाताडावर उसळली गंगथडी, मुंबईच्या छाताडावर उसळली गंगथडी. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.